कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असतानाच नवी मुंबईमध्ये चक्क बारावीच्या उत्तरपत्रिका एका शाळेच्या मागे फेकण्याचा प्रकार समोर आलाय. त्या उत्तरपत्रिका कॉमर्स शाखेतील असल्याचा मनसेकडून पर्दाफाश करण्यात आलाय. कळंबोलीमध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे. मनसेच्या कार्यकर्त्या आदिती सोनार यांनी हा प्रकार समोर आणलाय.
या ठिकाणी मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी निघालेले होते आणि एक्झॅक्टली कामोठाचा जो स्टॉप आहे त्या स्टॉपच्या पाठीमागच्या साईडला मला काहीतरी एका पिशवीमध्ये बारकोड टाईपचे काही पेपर्स मला जाणवले, परंतु मी जवळ जाऊन त्याची मी पाहणी केली असता तर तिथे ते बारावीचे आपले अठ्ठावीस तारखेचे पेपर आढळले. आढळले असता ते मी पिशवी ओपन करून पाहिले त्यातले काही, तर त्याच्यामध्ये साधारण मला एकवीस एकोणीस पेपर सापडले. ते मी पाहिले असता तर त्याच्यामध्ये बारकोड होते, काही पेपर फाडले गेलेल्या अवस्थेत होते. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्या कन्स्ट्रक्शनचं काम चालू असताना मी आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून पाहिलं असता तर तिथेही काही ठराविक पेपर आपल्याला पा निदर्शनास आले. आणि हे पेपर आपण जेव्हा माहिती घेतली तेव्हा आता झालेल्या अठ्ठावीस तारखेचे बीकेचे पेपर आहेत ते आपल्याला निदर्शनास आढळून आले. तिथून नंतर आपण काही पत्रकारांना सोबत घेतलं, त्याचबरोबर आपण तिथल्या ज्या इथले शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधला. त्याच्यानंतर आम्ही का आत्ता कामोठा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आल्याच्या नंतर जे सिनियर पी आहेत त्यांच्याकडे आपण ते सुपूर्त केलेले आहेत. ज्यांच्याकडून ते पेपर घायाळ झाले होते त्यांना आपण इथे बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे ते पेपर आपण त्यांच्या हवाले केलेले आहेत. कारण एकंदरीत कसं होतं, जी मुले वर्षभर अभ्यास करून हा पेपर देण्याचा प्रयत्न करतात, जी हुशार मुलं असतात त्यांचं ते साधारणपणे पूर्ण वर्षाचं नुकसान झालेलं आहे. आणि कसं होतं, ह्या एका छोट्याशा चुकीमुळे, शिक्षकांच्या चुकीमुळे, आता त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं त्यांच्याकडून ते पिशवीतून पडले गेले, परंतु ह्या त्यांच्या छोट्याशा चुकीमुळे विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्षभराचं नुकसान झालेलं आहे. याकडे गांभीर्याने सगळ्यांनी पाहणं खूप गरजेचं आहे, कारण ही छोटी गोष्ट नसून ही सर्वात या गोष्टीकडे लक्ष देऊन झालेल्या चुकीबद्दल माफ न करता याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे.